नमस्कार मंडळी, आजचा जरा थोडासा विषय थोडा वेगळा आहे आणि खूप चांगला आहे. माझ्याकडे गृहस्थ आले होते हुबळीवरनं, तर त्यांनी मला असं विचारलं की तुमच्याकडे सीतारंजनी नावाचं झाड आहे का? आता हे झाड फार कमी लोकांना माहिती आहे. खूप लोकांना हे झाड कमी माहिती आहे की त्या झाडाचा उपयोग आणि अतिशय दुर्मिळ झाड आहे. ते म्हणजे कशासाठी पाहिजे तुम्हाला हे झाड? तर ते म्हणले की त्याच्यापासनं म्हणजे त्या सीतारंजनीच्या झाडाच्या पानांपासनं वशीकरण, मोहिनी विद्या आणि असं बरंच काय काय ते मला सांगत होते. तर त्या पानांच्या पावडरपासनं त्यामध्ये रुद्राक्षाची पानं घातली आणि त्यावेळेस ते कुंकू बनवतात आणि ते कुंकू लावलं. मी आता त्या साईडला जी लोकं आहेत किंवा जे मांत्रिक आहेत मोठमोठे, असं म्हणतात की आम्ही खूप मोठे मांत्रिक आहोत वगैरे अमुक तमुक, ज्यांच्या डोक्याला म्हणजे मोठं कुंकू लावलं जातं, मोठं गोल कुंकू लावतात काही जण, तर हे सगळं कुंकू जे बनवतात हे सगळं कुंकू त्या सीतारंजनी झाडाच्या पानांपासनं आणि रुद्राक्षाच्या पानांपासनं बनवतात. आता हे झाड ओळखायचं कसं, तर हे झाड मोठं वस्ताद झाड आहे सीतारंजनी. पण आपल्याकडे कसं होतं त्याच्यामध्ये की झाडं ही मॅच्युअर्ड असावी लागतात. आपल्याकडे लहान झाड दिसलं की तोडतात, मग त्याचा उपयोग होत नाही, मग त्याच्यावर ओहोपोह होतो, मग चर्चा होते, मग बदनामी होते, बरंच काही गोष्टी घडतात त्याच्यामध्ये. मग लोकांना एक चान्स मिळतो एक आणखीन एक बोलायला, मग लोकं काही बोलायला लागतात. मी म्हणतो ना की ज्याला मॅच्युरिटी आहे अशी माणसं काही बोलत नाही, पण ज्याला मॅच्युरिटी नाही ती माणसं काही बोलू शकतात. तसंच झाडांचं पण आहे. झाडं पूर्ण मॅच्युअर्ड झाल्याशिवाय ती परिपक्व होत नाही आणि परिपक्व झाल्यानंतरच त्याचा उपयोग होतो. आता प्रत्येक झाडाची मॅच्युरिटी ही फार वेगळी आहे. अनेक मोठी झाडं आहेत, त्यांच्या मॅच्युरिटी, त्यांचा ऑरा, त्यांचं वागणं हे सगळं खूप वेगवेगळं आहे. खूप मोठा अभ्यास आहे तो. आणि त्याच्यामध्ये आता सीतारंजनीचं नाव घेतल्यानंतर तर त्याला मी विचारलं की तुम्हाला माहिती आहे का झाड ते? ते म्हणले नाही. मग त्यांना मी आमच्या आश्रमात घेऊन गेलो आणि त्यांना ते झाड दाखवलं. ते म्हणले करेक्ट, हेच.
हेच झाड ते. मग सीतारंजनी हे झाड आता आमच्याकडे जे झाड आहे ते साधारण 15 एक वर्षाचं आहे, पण त्याला अजून एक 3 ते 4 वर्ष लागतील त्याची पानं काढायला किंवा काही करायला. रुद्राक्षाची पण आमच्याकडे झाडं आहेत, ती पण आता साधारण त्याच वयाची आहेत, त्याला रुद्राक्ष यायला लागलेत, पण तरीसुद्धा त्याची जी परिपक्वता आहे पानांची, म्हणजे कसं होतं, ही झाडं सीझनल आहेत, ह्या झाडांची पानं जी आहेत ती पानं म्हणजे कसं होतं की पहिल्यांदा हिरवं पान असतं सीतारंजनीचं, कारण सीतारंजनी झाड हे पृथ्वी तत्वाचं आहे आणि रुद्राक्ष हे आकाश तत्वाचं झाड आहे. तर ही दोन्ही झाडं म्हणजे एकत्र जेव्हा येतात त्यावेळेलाच काहीतरी प्रचंड काहीतरी होऊ शकतं आणि झालेलं आहे. तर ही जी वनस्पती आहे तर ती पानं पहिल्यांदा हिरवी असतात, मग ती पिवळी व्हायला लागतात, मग ती पिवळी झाली की ती लाल व्हायला लागतात, मग लाल झाली की ती परिपक्व होतात. सेम रुद्राक्षाचं झाड पण तसंच आहे, त्याची पहिली पानं हिरवी असतात, मग पिवळी होत जातात आणि मग लाल होतात. जेव्हा ती लाल होतात झाडं म्हणजे पानं, त्यावेळेला ती पानं काढायची, वाळवायची, त्याची पावडर बनवायची आणि आपल्या ह्या कुंकामध्ये ती मिसळायची. मग त्याच्यावर ते 21 दिवसाचं अनुष्ठान आहे, मग ते अनुष्ठान करायचं, म्हणजे मग ते मोहिनी विद्या, वशीकरण, मग आणखीन बरंच काय काय विद्या तांत्रिकमधल्या त्याच्यावर चालतात. आता हे सगळं ह्या आपल्या त्या साईडला केलं जातं. म्हणजे सौंदत्तीला जे जोगती लोक आहेत त्यांच्याकडे साधारण हे अशा तऱ्हेचं कुंकू मिळतं, ते खूप महाग आहे, ते मिळतं असं त्यांनी सांगितलं मला, म्हणजे जी व्यक्ती माझ्याकडे आली ती त्यांनी. आणि हुबळी, वरधाळी या भागामध्ये किंवा मग एकदम डायरेक्ट मँगलोर त्या साईडला ती झाडं भरपूर आहेत वगैरे असं त्यांनी मला सांगितलं. तर हे झाड अतिशय वस्ताद आहे, सीतारंजनी, म्हणजे तुम्ही किती ऐकलं असेल मला माहीत नाही, पण ते झाड मॅच्युअर्ड असल्याशिवाय तुम्हाला त्याचा उपयोग करता येत नाही. त्यामुळे पहिल्यांदा ते झाडाची साधारण वय हे 20 वर्षापर्यंत असावं लागतं, त्याच वेळेला त्या पानांचा उपयोग होतो, कारण जेव्हा झाड परिपक्व होतं तेव्हाच ते व्यवस्थितरित्या तुम्हाला त्याचा उपयोग करून देतं. आपल्याकडे काय झालं आहे आजकाल बोन्साय पद्धत आली आहे, कलम हा प्रकार आलेला असल्याकारणाने आता भीती वाटायला लागते. म्हणजे असं जर आपण मी ठरवलं काही वर्षानंतर की मला सूरपरंब्या खेळायचं आहे तर बोन्साय झाडांबरोबर खेळता येईल का फळाच्या, तर नाही खेळता येणार. तसंच आंब्याचं पण असंच आहे की आंबा हा पूर्ण वाढ झाल्यानंतर त्याची जी गोडी आहे ती गोडी कलमात नाही हो. पण आता काय करणार त्याला, इतकं ॲडव्हान्समध्ये झाले, म्हणजे हे प्रयोग त्यांनी केलेले हे खूप चांगली चांगली गोष्ट आहे की त्यांनी अनेक झाडांना लवकर लवकर फळं आणण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्याला पूर्वीसारख्या चवी नाही राहिल्या हो.
म्हणजे पेरू खूप मोठा दिसतो, प्रचंड मोठा पेरू आहे, पण तो खोबऱ्यासारखा लागतो, म्हणजे त्याला चव नाही. पण आपल्याकडचे जे गावरान पेरूची झाडं जी आहेत त्याच्यावर चढून तो पिकलेला पेरू खाणं ही जी मजा होती ना, ती आता मजा फारशी राहिलेली नाही आहे. म्हणजे आंब्यावर सुद्धा जे जुने आंबे होते कलमी, आता लोक कसं म्हणतात आमच्याकडे कलम आहे, आमच्याकडे आंबा असं म्हणत नाही. पूर्वी कसं म्हणायचे की आमच्याकडे आंब्याची बाग आहे, तर आंबा म्हणजे जुना आंबा, म्हणजे खूप मोठा प्रचंड मोठा आंबा आणि त्याला मग ते फळ लागलेलं आणि त्या फळाची गोळी वेगळी, ती फळं नासत नसत. म्हणजे आत्तासुद्धा तुम्ही जर बघितलं असेल तर ही फळं पटकन पिकतात, लवकर नासतात. पपया पण तशाच आहेत. तर सगळे फळं मोस्टली आता एक कलम झालं असल्या कारणाने त्यातली मजा गेली. त्यामुळे झाड ही मॅच्युअर्ड असावं लागतं. तसंच कुठलीही आयुर्वेदाची कुठलीही झाडं, म्हणजे आयुर्वेदामध्ये सुद्धा काही झाडं अशी आहेत की ती मॅच्युअर्ड झाल्याशिवाय त्याचा गुणधर्म त्यात उतरत नाही. त्यामुळे कसं मी म्हणतो की सीतारंजनी झाडसुद्धा जेव्हा मॅच्युअर्ड होईल, रुद्राक्ष झाड जेव्हा मॅच्युअर्ड होईल तेव्हा त्या पानांचा उपयोग तुम्हाला करता येईल. त्यामुळे म्हणतो की म्हणजे लोक असं म्हणतात की काही म्हणजे म्हणतात की जुनी जी माणसं आहेत ती खूप मॅच्युअर्ड आहेत. तर मॅच्युअर्ड असणारी माणसं जी असतात ना ती खूप व्यवस्थित फार वेगळ्या तऱ्हेने गोड असतात आणि फार छानपैकी बोलतात. तसं आहे ते. मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला जर समजा ही झाडं जर मिळाली, म्हणजे ही झाडं इतक्या वयाची जर तुम्हाला मिळाली तर लक्षात ठेवा, रुद्राक्षाच्या झाडाला कत्री म्हणजे अशी कातर असते आणि सीतारंजनीच्या झाडीला मोठी कातर असते. ओळखायची कशी पानाने. आता ही झाडं तुम्हाला कुठे मिळतील आता तुम्ही शोधा, कारण कसं आहे लोकांना आयतं पाहिजे असतं, तर ते आयतं घेण्यापेक्षा लोकांना जरा शोधू द्या, मग त्यांना त्याची किंमत कळेल की एक्झॅक्टली ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं. आता आम्ही अनेक वनं हिंडतो, फिरतो, जातो, शोधतो, आणतो, लावतो, त्याची उत्पत्ती पण करतो, पण असं सगळं करण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो आणि त्याला कष्ट आहे. तर मला असं म्हणायचं की तुम्ही ही दोन झाडं जी आहेत ही झाडांची पानं जर तुम्हाला चांगली मिळाली तर तुम्हाला ह्या दोन विद्यांच्यामध्ये या ज्या तांत्रिक विद्यामध्ये म्हटलं जातं त्याच्यामध्ये म्हणजे बगलामुखी आली, कामाखी आली, दुर्गा आली, ह्या सगळ्या देव्या म्हणजे रेणुका, जशी मी म्हटलं सौंदत्तीची रेणुका, तिचं जे कुंकू आहे जे जोगती लोक देतात त्या कुंकाचा परिणाम प्रचंड मोठा होतो. जी काही मांत्रिक आहे ते मोठं कुंकू लावतात त्याचाही परिणाम तसाच होतो. तर सीतारंजनी आणि रुद्राक्षाची पानं तुम्हाला मिळाली तर तुमचा भाग्य कुठला नाही. बघा तुमचा उत्कर्ष कसा करून घ्यायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही ठरवा. ही दोन झाडांची नावं तुम्हाला मी सांगितली आहे, शोधा आणि करा. तोपर्यंत नमस्कार, भेटूया पुढच्या भागात अजून एका वेगळ्या विषयावर. तोपर्यंत नमस्कार.